नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. बी एड कॅप प्रोसेस संदर्भात खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाते. बी एड कॅप तीनची जी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आहे आज संध्याकाळपर्यंत पोर्टलवरती येणं अपेक्षित होतं. आपण अजून देखील वाट पाहत होतो, परंतु अजून तरी पोर्टलवरती कोणतीच अपडेट देण्यात आली नाही आहे. त्यामुळे बी एड कॅप प्रोसेस आहे तर त्याची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आता उशिरा येत असल्याने साधारणतः उद्या दिवसभरामध्ये कधीही पोर्टलवरती प्रसिद्ध होऊ शकते. तर बी एड कॅपची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आल्यानंतर तुम्हाला काय आक्षेप आणि हरकती असतील तर याच्या संदर्भात तुम्ही तुमच्या लॉग इनमध्ये या संदर्भात हरकती घेऊ शकता आणि त्याच्यानंतर दोन दिवसानंतर फायनल मेरिट लिस्ट पोर्टलवरती प्रसिद्ध होणार आहे. कारण का फायनल मेरिट लिस्टमध्ये नाव येणं गरजेचं आहे. जर तुमचं नाव फायनल मेरिट लिस्टमध्ये आलं किंवा प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये आलं तरच तुम्हाला कॅप राऊंड तीनमध्ये प्रवेश मिळत असतो. तर अशा प्रकारे आत्ताची ही महत्त्वाची अपडेट आहे. सगळेच जण प्रतीक्षा करत आहेत, परंतु पोर्टलवरती गेलो असता अजून त्या ठिकाणी कोणतीच अपडेट देण्यात आली नाही आहे. तर अशा प्रकारे ही आत्ताची महत्त्वाची अपडेट आहे, तर ही सर्वांपर्यंत नक्की शेअर करा. बी एड कॅपची तिसरी जी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आहे ती प्रसिद्ध झाल्यानंतर संपूर्ण माहितीपर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दिला जाणार आहे. तर याच्यानंतर कॉलेज अलोकेशन राऊंड आहे, साधारणतः अठरा तारखेपासून कळणार आहेत. तर लक्षात घ्या की ही प्रोसेस असणार आहे. तर अजून तरी मेरिट लिस्ट आली नाही आहे. तर बी एड कॅप प्रोसेस संदर्भात वेळोवेळी खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाते. त्यामुळे बी एड कॅप प्रोसेस संदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्ट राहा.